गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
Registrar of Newspapers for India अर्थात आरएनआय कार्यालयानं देशभरातल्या 99,173 नोंदणीकृत स्थानिक वृत्तपत्र आणि नियतकालिकांना डिफंक्ट अर्थात निष्क्रिय यादीत टाकलं असून या निर्णयानं संपूर्ण माध्यम क्षेत्रात खळबळ उडाली आहे. ही कारवाई त्या वृत्तपत्रांवर करण्यात आली आहे ज्यांनी गेल्या 5 वर्षात वार्षिक विवरणपत्र अर्थात ॲन्युअल स्टेटमेंट ऑनलाईन स्वरूपात सादर केलेलं नाही. या निर्णयामुळं लघु, ग्रामीण आणि स्थानिक पातळीवर कार्यरत असलेल्या माध्यम संस्थांना मोठा फटका बसलाय. अनेक संपादक, पत्रकार, मुद्रक आणि प्रकाशक संकटात सापडले असून त्यांचं भविष्य धोक्यात आलंय. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनांनी या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त करत त्यामागं स्थानिक पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा हेतू असल्याचा आरोप केलाय. या पार्श्वभूमीवर व्हॉइस ऑफ मीडिया या देशव्यापी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून आपला निषेध नोंदवलाय. पत्रात त्यांनी म्हटलंय, हा निर्णय म्हणजे स्थानिक पत्रकारांचा आवाज गप्प करण्याचा प्रयत्न आहे. प्रशासनातल्या त्रुटी, भ्रष्टाचार आणि जनतेच्या समस्या मांडणाऱ्या छोट्या माध्यम संस्थांवर अप्रत्यक्ष बंदी घालण्यात आली आहे. संदीप काळे यांनी स्पष्ट सांगितलं की अनेक वृत्तपत्रांनी रिपब्लिकेशनसाठी अर्ज केले असूनही Press Registrar General of India अर्थात PRGI कार्यालयाकडून त्यांना तांत्रिक कारणांवरून सातत्यानं नकार दिला जातोय. हा प्रकार थेट माध्यम स्वातंत्र्यावर गदा आणणारा असून ही कारवाई तात्काळ मागं घेण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. व्हॉइस ऑफ मीडियानं या संदर्भात देशभरात व्यापक आंदोलन छेडण्याची तयारी सुरू केली आहे. अनेक राज्यातल्या पत्रकार संघटना आणि संपादक या आंदोलनात सहभागी होण्याच्या तयारीत असून जर लवकरच आरएनआयनं आपली भूमिका बदलली नाही तर दिल्लीतील केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयासमोर शांततापूर्ण आंदोलनं, निदर्शनं किंवा धरणे आयोजित केले जाऊ शकतात असा इशारा संघटनेनं दिला आहे. संदीप काळे यांनी सांगितलं, स्थानिक आणि लघु वृत्तपत्र बंद झाली तर लोकशाहीतील चौथा स्तंभ कमकुवत होईल. गाव पातळीवर, तालुक्यात, जिल्ह्यात लोकांचे प्रश्न कोण मांडणार? म्हणूनच अशा प्रकारची थेट बंदी हे गंभीर संकट आहे.